आपल्या मुळशी तालुक्यात आंबे साधारण मे जून महिन्यात पिकायला लागतात. एकदा का आंबा पाडी लागला की लगेच आंबे उतरून त्याची आढी घालतात. आता आंब्याची आढी कशी घालायची हे काय मला फार माहिती नाही, कारण मी लहान असताना माझे आजोबा आणि आता माझे सासरे हे आंब्याची आढी घालतात. त्यामुळे आज आपण एकत्रच बघूयात की शहरी भागात आंब्याची आढी कशी घालायची. गावाला मोठमोठ्या पाट्या असतात, त्यात भरपूर सुक्या गवताच्या मदतीने आढी घालतात, पण शहरी भागात या अवेलेबल नसतात किंवा ते शक्य होत नाही. मग अशा वेळी मोठ्या बॉक्सची मदत आपण घेतो. एका मोठ्या बॉक्समध्ये खाली बेसला एक पेपर घालायचा, त्यावर छान एका लाईनमध्ये आंबे लावून घ्यायचे. एक भाग पूर्ण झाला की त्यावर परत थोडं गवत आणि थोडा पेपर घालून सेम प्रोसेस करायची. गवत अवेलेबल नसेल तर फक्त पेपर वापरला तरीही चालेल. सगळे आंबे अशा पद्धतीने लावून झाले की त्यांना पेपरने छान कव्हर करायचं आणि बॉक्स सगळीकडून बंद करायचा आणि त्या बॉक्सला एका कापडाने कव्हर करायचं. थोडक्यात काय तर आंब्यांना मस्त ऊब मिळाली पाहिजे, ज्यामुळे ते लवकर पिकतात. आढी घालून झाल्यानंतर 4 ते 5 दिवसांनी ते पिकायला लागतात. 4 ते 5 दिवसांनी बॉक्स उघडायचा आणि त्यातले पिकलेले आंबे बाहेर काढायचे आणि मग ते हवेवर ठेवायचे. जे आंबे अजूनही कच्चे असतील त्यांना परत बॉक्समध्ये पिकण्यासाठी ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने नॅचरली आपले आंबे पिकून खाण्यासाठी तयार आहेत.